इगतपुरी पोलीस स्टेशनमध्ये नव्यानं रुजू झालेल्या श्रीमती सारिका अहिरराव यांचं महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार संघाचे अध्यक्ष पोपट गवांदे तसंच पत्रकार सुमित बोधक, राजू नेटावटे, गणेश घाटकर, वाल्मिक गवांदे, शैलेश पुरोहित, राजू देवळेकर आदींनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तर माजी पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांची नागपूर शहरात पोलीस निरीक्षक म्हणून बदली झाली. त्यांचाही पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नव्यानं रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक श्रीमती सारिका अहिरराव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सारिका विठ्ठल अहिरराव. माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी माझ्यावर इगतपुरी पोलीस स्टेशनचा जो भार सोपवलेला आहे, तसं इगतपुरी पोलीस स्टेशनची पूर्ण हद्द ही खूप शांततेत आहे. कायदा सुव्यवस्थेचा काही एक प्रश्न इथे लवकर निर्माण होत नाही. काही ज्या अडचणी आहे नागरिकांच्या, त्या तात्काळ मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच शाळा, कॉलेजेस इथे जे टवाळखोर मुलं फिरतात, सर्वप्रथम मी त्यांची ही टवाळखोरी बंद करणार आहे. तसंच वाहनांवर जसं ट्रिपल सीट आहे, विदाऊट हेल्मेट आहे, वाहतुकीस अडथळा आणणारे काही वाहने आहेत, जसं रेल्वे स्टेशनच्या समोर जास्त गर्दी होते, मध्येच काही वाहने उभे केली जातात, त्या दृष्टीने पण म्हणजे ट्रॅफिकच्या समस्यांवर पण मी कारवाई करणार आहे. आणि तसंच इगतपुरी पोलीस स्टेशन हद्दीत काही अवैध धंदे असतील, दारू, गुटखा यांचा मी पूर्णपणे बिमोड करणार आहे. धन्यवाद.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.